नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, सत्तावीस तारखेला झालेल्या अन्न पुरवठा विभाग भरतीच्या पेपरचे all Shiftचे प्रश्न उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. सर्वोच्च न्यायालय स्थापना व कलम विचारलेले आहे. तर स्थापना कधी झालेली आहे? अठ्ठावीस जानेवारीला एकोणीसशे पन्नासला झालेली आहे, अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. आणि कलम कितवे आहे? तर एकशे बेचाळीसवे कलम आहे. त्यानंतर गांधी आयर्विन करार यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तसेच सोळावा वित्त आयोग यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर सोळावा वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पानगडिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. प्रश्न काय आहे ते नेमकं समजलेलं नाही आहे. आणि कलम दोनशे ऐंशी हे सोळावे वित्त आयोगाचे कलम आहे. सत्त्याण्णव्या साहित्य संमेलनाचे ठिकाण कोणते आहे? तर साने गुरुजी नगरी अमळनेर जळगाव हे सत्त्याण्णव्या साहित्य संमेलनाचे ठिकाण आहे. नेक्स्ट, दोन हजार चोवीसमध्ये पद्मश्री किती व्यक्तींना दिला गेला? तर दोन हजार चोवीसमध्ये पद्मश्री हा पुरस्कार एकशे दहा व्यक्तींना दिला गेलेला आहे. नेक्स्ट, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालय हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. नेक्स्ट, स्मार्ट सिटी यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न नेमकं कोणत्या प्रकारे विचारण्यात आला होता ते कळलं नाही आहे. नेक्स्ट, मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण? तर रिचर्ड स्वास हे मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश आहेत. नेक्स्ट, चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केले? तर सूर्यसेन बंगाली क्रांतिकारक यांनी चितगाव कटाचे नेतृत्व केलेले आहे आणि हे बंगाली क्रांतिकारक आहेत. नेक्स्ट, रयत शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्था स्थापन केलेली आहे आणि कधी? तर चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसला रयत शिक्षण संस्था स्थापन केलेली आहे. नेक्स्ट, सखोल योजना यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि सखोल योजना ही दोन हजार चोवीसची आहे शेतकरी यासाठी. नेक्स्ट, शेतकरी व शेतीसाठी आहे. नेक्स्ट, वयोश्री योजना लाभ घेण्यासाठी वय किती असावे? तर पासष्ट एवढे वयोश्री योजना लाभ घेण्यासाठी वय असायला हवे पासष्ट वर्ष. नेक्स्ट, महाराष्ट्र सॉरी महाराज्य पर्यटन विकास महामंडळ स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे पंच्याहत्तरला महाराज्य पर्यटन विकास महामंडळ स्थापना झालेली आहे. नेक्स्ट, खेलो भारत यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न नेमकं कोणत्या प्रकारचा होता हे कळलं नाही आहे. नेक्स्ट, महानिवडणूक आयोग यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. मानव विकास निर्देशांक अहवाल कुणाद्वारे प्रकाशित केला जातो? तर संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम याद्वारे मानव विकास निर्देशांक अहवाल प्रकाशित केला जातो. नेक्स्ट, नेताजी सुभाषचंद्र बोस भारतीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कधी होते? तर एकोणीसशे अडतीसला हरिपुरा येथील नेताजी सुभाषचंद्र बोस हे भारतीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते एकोणीसशे अडतीसला. नेक्स्ट, धोम धरण कृष्णा नदीवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्हा धोमगाव येथे धोम धरण कृष्णा नदीवर सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी राज्यघटनेतील कलम सांगा. तर कलम एकसष्ट हे राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी आहे राज्यघटनेतील कलम एकसष्ट. नेक्स्ट, दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, राज्यपाल यांचे निवासस्थान कोठे आहे? तर मुंबई येथे राज्यपाल यांचे निवासस्थान आहे. नेक्स्ट, विश्व मराठी साहित्य संमेलन यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तसेच महात्मा गांधी सत्याग्रह यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न नेमकं कोणत्या प्रकारचे होते हे माहीत नाही आहे. त्याचबरोबर आर बी आय मौद्रिक धोरण यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.